प्रत्येकाचं फूड किती वेगळं असतं, किती साधेपण आहे त्याच्यामध्ये. इथे पिठलं भाकरी खाल्लं तर तिथे मी ऑलिव्ह ऑइल आणि ब्रेड टेस्ट केलेलं आहे, जे एकदम साधं आणि मस्त लागतं, त्याच्यावर मीठ टाकून. So this really humbles you. म्हणजे असं वाटतं की यार साधेपणामध्ये खूप खूप मजा आहे. तर माझं होतं, मी घाबरते की हे विचारू का नको विचारू, तर रियाने शिकवलंय बिंदास विचारायचं, त्याच्या पुढचा विचारच नाही करायचा, पुढे जे होईल ते होईल, बिंदास विचारायचं.
एखाद्या ठिकाणी आम्ही जातो आणि आम्हाला सांगतात की 10 मिनटं लागतील तुम्हाला टेबल मिळायला, आणि मग मृणाल ते फक्त स्माईल देते की आम्हाला आत घेऊन जातात.
सो मीन.
<laughs>
स्माईल पण द्यायची गरज नाही. अरे काय यार.
नुसतं नुसतं असं गॉगल काढून बघितलं, अरे मॅडम या ना या ना. मग आम्हाला सांगितलं की हे चूक आहे. सो हे खूपदा घडतं.
आणि मला तयार व्हायला, लवकर तयार व्हायला खूप आवडतं आणि आम्ही वेळच घेत नाही तयार व्हायला. म्हणजे मला जर अभ्यंगनी सांगितलं की पुढच्या 45 मिनिटात तुझं शॉट लागतोय, तर आम्ही 30 मिनिटात आम्ही रेडी व्हायचो आणि मग त्याच्या डोक्यावर जाऊन बसायचो की चल आता चल.
स्वप्न बघायला पाहिजेत आणि ती स्वप्न पूर्ण होतात हे मला गुलाबीने शिकवलं आहे.
चला चला ते गाणं आम्ही सारखं सेटवर म्हणायचो, कारण आम्ही रेडीच होतो कायम. आता पुढे काय, आता पुढे काय, जो हो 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 जरा लाईटिंग मीटिंग यालाही वेळ लागतो असं की बोलायचं नाही आमच्याबद्दल काही की यांनी वेळ लावला.
नमस्कार, मी ऐश्वर्या, Planet Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज एक अत्यंत गुलाबी गुलाबी टीम माझ्यासोबत आहे आणि खरंच सौंदर्य असं सगळं इथे उतरलेलं आहे आणि स्वागत आहे तुमचं. सगळे खूप छान दिसत आहे.
तू पण आणि आज गुलाबी छान घालून आलेली आहेस, मजंटा.
मी मुद्दामून तुमच्यासाठी, येस, <laughs> thank you. मी सुरुवात इथून करणार आहे की ट्रेलरमध्ये आम्ही पाहिली आहेत, तुमच्या भूमिका पाहिल्या आहेत ज्या थोड्याशा वेगळ्या आहेत पण त्या खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. मला ना हे विचारायचं आहे की तुमच्या या व्यक्तिरेखेने तुम्हाला अशी कोणती एक गुलाबी आठवण दिली आहे की जी तुम्ही घेऊन पुढे जाल, किंवा एक अशी गोष्ट तुम्ही शिकलाय त्या भूमिकेमधून? श्रुती.
मला वाटतं रियानी मला हे शिकवलंय की एखादी गोष्ट जर विचारायची असेल, जे ॲक्च्युली पर्सनल लाईफमध्ये बरेच वेळा माझं होतं, मी घाबरते की हे विचारू का नको विचारू, तर रियाने शिकवलंय बिंदास विचारायचं, त्याच्या पुढचा विचारच नाही करायचा, पुढे जे होईल ते होईल, बिंदास विचारायचं.
माझ्या व्यक्तिरेखेचं नाव मधुरा आहे आणि मधुरांनी मला शिकवलं आहे की स्वतःच स्वतःवर चिडत राहायचं नाही, त्यातनं मार्ग शोधायचा प्रयत्न करायचा. I think मी बऱ्यापैकी तशी आहे, पण मधुरांनी मला आणखी पुढे जाऊन तसं वागायला शिकवलं आहे की जबाबदाऱ्या पडतात, कधीकधी आपण त्या ओढवून घेतो आणि म्हणून मग चिडचिड होते. मग असं वाटतं की सगळं माझ्यावरच पडतं आहे, मीच करते आहे. पण त्यातून पुढे जाऊन सॉर्ट करायला, दुसऱ्यावर विश्वास टाकायला की आपण नसलो तर काही होणार नाही असं काही नाही आहे, ते होईल, होतच राहतं, काही जग बुडत नाही आपण नसलो तर. हे कुठेतरी क्लॅरिटीनी मधुरानी मला शिकवलं. हे पण एक व्यक्तिरेखा आहेत त्यातली, त्यांनाही शिकवलं असेल.
हो, नाही, माझ्याकडे त्याचं उत्तर थोडंसं वेगळं आहे की स्वप्न बघायला पाहिजेत आणि ती स्वप्न पूर्ण होतात, हे मला गुलाबीने शिकवलं आहे.
मी तुमच्याकडे स्पेशली वेगळं येणार होते, कारण आज मला एक दिवस आठवतोय. माझी श्रावण क्वीनची स्पर्धा होती आणि तेव्हा तुम्ही परीक्षक होतात आणि तेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारत होतात. सो मी असं तुमच्यासाठी असा खास प्रश्न ठेवला होता. <laughs>
आणि मी विचारच करतोय की हा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतोय मला.
ओके, सो येस, खरं तर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, कारण तिन्ही इतक्या सुंदर दिग्गज अभिनेत्री यांना एकत्र आणणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपण कितीही प्रयत्न केले तरी काही ना काही गोष्टी होऊन काही कॅरेक्टर्स मिस आउट होतात, पण तुम्ही त्या तिघींनाही एकत्र आणलं त्यासाठी अभिनंदन. आणि हा संपूर्ण सिनेमा तयार झाला यासाठी अभिनंदन. आणि आता मला तुमचा अनुभव ऐकायचा आहे.
सो तिघ्या अभिनेत्रींना एकत्र आणणं हे खरं तर माझ्या डोक्यात प्लॅन बीच नव्हता. म्हणजे अगदी ऑनेस्टली सांगतोय की मला कोणी विचारलं की ही नाही तर कोण, तर मी खरंच मी प्रश्नातच पडलो असतो. पण मी I think खूप कॉन्फिडंट होतो स्वतःच्या विजनबद्दल, स्टोरीबद्दल, भारद्वाजनी लिहिलेल्या स्क्रीनप्लेबद्दल की मजेदार होणार आहे आणि या तिघी एकत्र येतील. ऑफकोर्स त्या तीन सगळ्या सुपरस्टार्स आहेत त्या तिघीजणी आणि त्यांनी मल्टिपल हिरोईन फिल्म्स नाही केल्या आहेत. सो हे मला माहीत होतं. सो त्यांना एका बास्केटमध्ये टाकणं was going to be a task, पण I think देव पाठीशी होता, आहे आणि त्यामुळे ते बहुतेक शक्य झालं. आणि त्याचबरोबर सुहास मावशी पण आहेत, त्याही मला त्याच हव्या होत्या. मला शैलेश दातारच हवा होता. सो असे सगळे निखिल आर्याच हवा होता. सो ज्या ज्या त्यांच्या भूमिका आहेत ते तुम्हाला फिल्ममध्ये दिसेल, पण ते का आहेत ते सॉर्ट ऑफ त्यांच्यासाठी लिहिलेल्या भूमिका आहेत त्या. सो त्यामुळे एक्सलंट एक्सपिरियन्स. जसं मी म्हणलं सुरुवातीलाच की स्वप्न बघावीत, कारण ती स्वप्न पूर्ण होतात, पण त्यासाठी ती आधी बघावी लागतात. मी जिंकलो का?
येस, <laughs> खूप छान, खूप छान. इम्प्रेसिव्ह आन्सर होतं. आणि आता मी येईन पुन्हा गुलाबीकडे. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की आयुष्यामध्ये एखादा प्रवास किती बदल आणू शकतो?
जरा विचार करू दे तोपर्यंत पुढे.
आयुष्यात प्रत्येक प्रवास आपल्या बदल घडवून आणतो, कारण प्रवासात आपण पाहिलेली ठिकाणं, तिथे भेटलेली आणि दिसलेली माणसं, त्या त्या ठिकाणचं ची संस्कृती, कल्चर आणि तिथला तो सगळा अनुभव, प्रवासाचाच एकंदर अनुभव हा तुम्हाला खूप एनरिच करतो. त्यामुळे माणसांनी प्रवास करायला कधीच नाही म्हटलं नाही पाहिजे. उलट you should always look forward to ट्रॅव्हल आणि the experience of travel.
आणि त्यात ॲड म्हणजे मला असं वाटतं की एका नवीन ठिकाणी दरवर्षी जावं, म्हणजे अगदी आपल्या शहराच्या आजूबाजूचा परिसर असेल की एखादी नवीन जागा आपण न पाहिलेली, सो ते असावं. मला मजेदार वाटतं म्हणजे माझी ना एक छोटीशी ट्रिपची आठवण आहे. मी आणि माझे दोन कॉलेजचे मित्र की जे पुण्यात राहत नाही, जे दिल्लीत राहतात, आम्ही एक ट्रिप प्लॅन केली होती नॉर्थ इंडियाची आणि ती अत्यंत इकॉनॉमिकल अशी ट्रिप होती. आम्ही 5 शहरांमध्ये 6 दिवसात फिरत होतो आणि आम्ही सगळीकडे बस, ट्रेन अशाने प्रवास, म्हणजे लिटरली आम्ही सकाळी उठायचो ते रोज आज स्टेशनला 5:30ला पोचायचं आहे अशा झोनमध्ये असायचो आणि पळत वगैरे आम्ही ट्रेन्स वगैरे कॅच केल्या आहेत. पण ती इतकी एपिक ट्रिप होती, म्हणजे अगदी मला Gulabi सौंदर्य बसल्यामुळे मला अगदी आठवतं आहे की मी असं टॅक्सीमध्ये झोपलो होतो आणि आम्ही शिमल्यातून कुठेतरी जातो आणि मी डोळे उघडले, मला एक सुंदर मुलगी दिसली आणि मी म्हणलं की सुंदर मुलगी आहे, तर आम्ही थांबवली गाडी, हां चहाच पिऊया आता म्हणून, आणि आम्ही गाडी थांबून आम्ही उतरलो आणि ती फारच बोर होती दिसायला. आणि त्याच्यावरती माझ्या मित्रांनी जे काय माझी केस घेतली आहे की तू झोपेत होतास, मी म्हणलं हो ॲक्च्युली झोपेत होतो आणि मी डोळे उघडले आणि मला ती दिसली आणि ती फारच बोर होती. सो अशा किस्से पण घडतात ट्रॅव्हल करताना.
श्रुती, असा एखादा किस्सा किंवा आठवण?
मला वाटतं प्रवास करताना किती चांगली माणसंसुद्धा आहेत आपल्या आजूबाजूला, ह्याचा छोटे छोटे अनुभव येत जातात. इंटरनॅशनली आणि नॅशनलीसुद्धा, म्हणजे अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा इव्हेंट्स आणि शूटिंगच्या निमित्ताने आम्ही इतके फिरतो की गावांमध्ये गेलो ना की इतकी साधी माणसं असतात जे तुम्हाला इतक्या आपुलकीने घरी चहा प्यायला बोलवतात, जेवायला बोलवतात. ऑफकोर्स दरवेळेस नाही जाऊ शकत, पण इतकं छान वाटतं. आणि तसंच इंटरनॅशनलीसुद्धा, म्हणजे असं नाही आहे की फक्त आपल्याकडे आहे, तिथे पण होतं. प्रत्येकाचं फूड किती वेगळं असतं, किती साधेपण आहे त्याच्यामध्ये. इथे पिठलं भाकरी खाल्लं तर तिथे मी ऑलिव्ह ऑइल आणि ब्रेड टेस्ट केलेला आहे, जे एकदम साधं आणि मस्त लागतं त्याच्यावर मीठ टाकून. So this really humbles you. म्हणजे असं वाटतं की यार साधेपणामध्ये खूप खूप मजा आहे.
खूप छान सांगितलं श्रुतीने. आणि मी म्हणेन की आता सेटवर तुम्ही सगळ्याजणी एकत्र आणि जेव्हा बायका एकत्र येतात तर तेव्हा त्यांचा एक वेगळाच कल्ला असतो आणि त्यातून तुम्ही तिघीही अशा आहेत की संपूर्ण जग तुमचं फॅन आहे. सो सेटवर नक्की वातावरण कसं असायचं? म्हणजे डिरेक्टर तुम्ही होतात, पण कोण कोणाचं ऐकायचं आणि कोण जास्त रूल करायचं?
सुरुवात ह्याच्यानी व्हायची, कारण मृणालताई आणि मला तयार व्हायला, लवकर तयार व्हायला खूप आवडतं आणि आम्ही वेळच घेत नाही तयार व्हायला. म्हणजे मला जर अभ्यंगनी सांगितलं की पुढच्या 45 मिनिटात तुझं शॉट लागतोय, तर आम्ही 30 मिनिटात आम्ही रेडी व्हायचो आणि मग त्याच्या डोक्यावर जाऊन बसायचो की चल आता, चल चल आता झाले 45 मिनिटं झाले, 45 मिनिट्स डन, घे शूट आता सुरू कर. सो हा सुरुवातीचा त्रास तर आम्ही डेफिनेटली त्याला दिलाय.
ते आमच्या सिनेमात गाणं आहे ना, चला चला, ते गाणं आम्ही सारखं सेटवर म्हणायचो, कारण आम्ही रेडीच होतो कायम. आता पुढे काय, आता पुढे काय, जो हो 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 जरा लाईटिंग मीटिंग यालाही वेळ लागतो असं की बोलायचं नाही आमच्याबद्दल काही की यांनी वेळ लावला, या वेळेत आल्या नाहीत. सो तो आम्ही त्रास त्याला दिला. आणि जयपूरला थोडा त्रास आम्ही नक्की दिला त्याला, कारण कधी एकदा अंधार पडतो आणि कधी एकदा आम्ही शॉपिंगला निघतो असं आम्हाला सगळ्यांना झालेलं असायचं. आणि गमतीची गोष्ट म्हणजे आमच्या प्रोड्युसर्स आहेत त्या दोन्ही स्त्रिया आहेत. ही तर फारच छान गोष्ट होती. आम्ही त्यांना सांगायचो, सकाळी तुमचं जे काही प्रोडक्शनचं काम झालं, आता तुम्ही बाहेर पडा आणि आजची रेकी करून या की आज आपण शूटिंग संपल्यावर कुठे शॉपिंगला जायचं आहे. आणि त्या इतक्या उत्साहाने ते करायच्या आणि साधारण 6 वाजता पॅकअप व्हायच्या आधीच एक अर्धा पाऊण तास ते यायच्या आणि किती राहिले अभ्यंग असं त्याच विचारायचं आहे अभ्यंगला.
सो हा तर एक म्हणजे किस्सा होताच, पण त्याच व्यतिरिक्त आम्ही जेव्हा जयपूरमध्ये शूट करत होतो तर तिथे यांचे सगळ्यांचे फॅन्स पण खूप आहेत. सो शूटिंगच्या मध्यातच कोणीतरी धावत यायचं सीनमध्येच अश्विनीताईपाशीच की मॅम मॅम हम आपकी फॅन है, हमने आपकी वो सैनिक नाम की फिल्म देखी थी. Sonpari तर कायच बोलायचं, श्रुतीला सुद्धा. तर मग आम्हाला असं वाटतं की अरे शूटिंग चालू आहे आणि लोक आणि त्यांना एक तर फारच मजा वाटायची की अरे तीन जणी शूटिंग करतात. त्यात आम्ही स्ट्रीटवरती शूटिंग करत होतो. पुण्यात पण असं खूप ठिकाणी झालेलं आहे. मग ते तर होतंच की मग अजूनही होतं. अगदी 2 दिवसापूर्वीची एक गंमत सांगतो की एखाद्या ठिकाणी आम्ही जातो आणि आम्हाला सांगतात की 10 मिनटं लागतील तुम्हाला टेबल मिळायला, आणि मग मृणाल ताई फक्त स्माईल देते की आम्हाला आत घेऊन जातात.
सो मीन, स्माईल पण द्यायची गरज नाही.
<laughs>
अरे काय यार.
नुसतं नुसतं असं गॉगल काढून बघितलं, अरे मॅडम या ना या ना. मग आम्हाला की हे चूक आहे. सो हे खूपदा घडतं.
खूप इंटरेस्टिंग किस्से आहेत. Gulabiच्या सेटवरचा असा एखादा दिवस जो तुम्ही विसरूच शकत नाही, मग तो कुठल्याही अँगलने असेल, फनी असेल, इमोशनल असेल, कारण एक मेमरीज झालेल्या असतात. सो असा एखादा दिवस.
मला वाटतं माझ्यासाठी पहिलाच दिवस आहे, कारण एकतर खूप त्रास देणारा आणि खूप त्रास देणारे लिरिक्सवालं गाणं पहिल्या दिवशी आम्ही शूट करत होतो, ज्यात मला लिपसिंग नाही नाही मी नाहीच बोलू शकत, ते अपेक्षाही करू नको माझ्याकडनं तू. सो त्याचं शूट होतं आणि एक खूप इमोशनल आणि खूप मस्त सीन त्या दिवशी आम्ही शूट केलं. सो माझ्यासाठी तो पहिलाच दिवस खूप स्पेशल आहे.
माझ्याहीसाठी पहिला दिवस खूप स्पेशल आहे, कारण अनेक वर्ष ज्याला मी ओळखते, अगदी तो छोटा असल्यापासनं, त्या आमच्या मित्राची दिग्दर्शक म्हणून पहिली फिल्म होती आणि मी प्रत्येक स्टेजमध्ये त्या फिल्ममध्ये काय काय घडतंय, या सेटवर काय काय घडतंय किंवा स्क्रिप्टच्या पण प्रत्येक स्टेजला मी ते वाचलं होतं आणि I was always with him. आणि तो इतका पॉझिटिव्ह माणूस आहे आणि परसिव्हिअरन्स आहे त्याच्यामध्ये, चिकाटी आहे, त्यामुळे त्यांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण होणार नाही असं कधी होणारच नाही अशी माझी खात्री आहे. तर हे त्याचं Gulabi स्वप्न पूर्ण होत होतं, त्यामुळे I was very happy for him.
माझ्यासाठी I think आम्ही ना एक फोटोशूट केलं होतं तिघींचं, लुक ट्रायलचं. सो तो माझ्यासाठी दोन्ही दृष्टीने, म्हणजे मी खूप नर्वस पण होतो, खूप एक्सायटेड पण होतो, खूप अँक्शियस पण होतो, कारण या तिघी जणी एकत्र आणि मी तिघींना जेव्हा एकत्र पाहिलं तेव्हा त्या तिघी रेडी होत होत्या. असे तीन आरसे आहेत समोर, तीन मेकअप युनिट्स आहेत आणि या तिघी बसल्या होत्या आणि मी एंटर केल्या, मला त्या तिघी आरशात दिसल्या आणि माझं असं असं मला झालं होतं की ओके, this is it, असं झालं होतं. सो त्या एकच त्या दिवशी मला I think थोडासा नर्वसनेस आला होता की God, how am I going to handle this. पण सेटवरती आम्ही गेलो तोपर्यंत खूप होमवर्क झालेला होता, माझी मेंटली तयारी झालेली होती की नेमकं कसं काय कुठे करायचं आहे. आणि मी फारसं काही डोक्यापर्यंत पोचूनच देत नव्हतं की आपल्याला भीती भीती वाटते. असं होतं की आता हे काम करायचं, हे असं असं आहे. आणि फिल्म इमोशनल जॉयराईड आहे, खूप गोष्टी घडतात त्याच्यात, हॅपीनेस सॅडनेस वगैरे खूप आहे. सो कॉन्स्टंट त्याच्यात लक्ष देणं खूप महत्त्वाची गोष्ट होती. आणि एक सीन विचारशील तर एक आरशासमोरचा सीन आहे की जे तुम्ही आता फिल्म बघितल्यावरती तुम्हाला कळेल की जो मला वाटतं की एपिक सीन आहे, म्हणजे तो लोकांनी बघून प्रत्येकाला स्वतःबद्दलचं मत बदलेल असा तो सीन आहे.
ग्रेट. आणि येस, प्रत्येकाला एक ही फिल्म काहीतरी आरसा दाखवेल असं मी म्हणेन आणि काहीतरी देऊन जाईल. पण आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल की ही फिल्म सिनेमागृहात जाऊनच प्रेक्षकांनी पाहावी, काय अपील कराल?
मला तर वाटतं तूच अपील कर, कारण आम्ही तर नेहमीच करतो.
दोघंच उत्तर देतील. तूच, हां, तूच अपील कर. Yes, come on.
मी असं म्हणेन की प्रवास आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो आणि तो आपल्याला छोटा असू दे किंवा मोठा असू दे आणि तो काहीतरी नवीन देत असतो. सो ही फिल्मसुद्धा प्रेक्षकांना असंच काहीतरी नवीन देईल असं मला वाटतंय. येस. आणि तसंच तुम्ही छान गप्पा मारल्यात आणि आमच्या Gulabi Planet Marathi कडून तुमच्या Gulabi फिल्मला खूप साऱ्या गुलाबी गुलाबी शुभेच्छा.
Gulabi, thank you.
<laughs> Thank you so much. Thank you.